एका वर्षात जर एक पूर्ण फक्त एक वॉल होऊ शकत नाही तर जनतेने कसा विश्वास ठेवावा शासनावरती? तुम्ही स्थलांतर कराल, तिथं दोन टायमाचं खायला द्याल, पण बाकीचं काय? सगळे आमची म- मजा बघतात की काय? असं एक कुठेतरी म्हणजे चांगलं नाही वाटत आहे खरं सांगायचं तर.
पुन्हा एकदा सिंहगड रोडवर स्थित असलेल्या एकता नगरमध्ये पाणी साठलेलं आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे की किती जास्त पाणी भरलेलं आहे. तिथे जेसीबी पण आहे आलेले आहे सध्या लोकांची मदत करण्यासाठी, पण तरी सुद्धा इथं राहणारे स्थानिक नागरिक त्रस्त आहेत. गेल्या वर्षी सुद्धा हीच गोष्ट इथं घडली होती. तर इथं आपल्यासोबत काही स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलून जाणून घेऊया की नेमका काय त्रास आहे. ताई, अं, काय झालाय विषय? मागच्या वर्षीपेक्षा अजून परत या वर्षी त्रास होतोय तुम्हाला?
त्रास होतोय तर तुम्हीच बघताय पाणी कुठपर्यंत आलेलं आहे. आम्ही या बिल्डिंग मध्ये राहते, मी चा- चौथ्या मजल्यावरती. फरक एवढाच झाला की यावर्षी इथपर्यंत आहे. गेल्या वर्षी आमच्या पार्किंग मध्ये पाणी होतं, कारण तो प्रशासनाचा प्रॉब्लेम होता, त्यांनी आम्हाला सांगितलं नव्हतं पाणी सोडणार आहे. गेल्या वर्षी अचानक पाणी सोडल्यामुळे आमचं खूप नुकसान झालं, आमच्या गाड्यांचं नुकसान झालं, त्याची काही नुकसान भरपाई आम्हाला मिळाली नाही. या गेल्या वर्षी शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलं, आश्वासन दिलं, ऍटलिस्ट तुम्हाला प्रोटेक्ट वॉल मिळाली जाईल, पुनर्वसन केलं जाईल, त्याच्यापैकी काहीही झालेलं नाही. एका वर्षात जर एक पूर्ण फक्त एक वॉल होऊ शकत नाही तर जनतेने कसा विश्वास ठेवावा शासनावरती किंवा त्यांच्या आश्वासनावरती?
मग तुम्हाला काय म्हणणं आहे, शासनाने काय करावं तुमच्यासाठी आता हे वाचून?
ऍटलिस्ट आता दरवर्षी पावसाळा येतो, ऍटलिस्ट एक प्रोटेक्ट वॉल जरी टाकली असती आतापर्यंत, पुनर्वसनाचा विषय नंतरचा आहे, त्याला वेळ लागणार, काय असतील त्यांचे प्रोटोकॉल माहित नाही, पण प्रोटेक्ट वॉल तरी टाकू शकत होते ना एका वर्षात, ऍटलिस्ट नऊ महिने.
पण त्यांनी आता माती जमा केली होती तिथं, तुम्ही पाहिलंच असेल, त्याचा काय फायदा झाला तुम्हाला?
पण आता माती जमा केली तरी पाणी आलंय ना, पाणी थोडी थांबलंय, पाणी तर आलंय ना, मग काय ते त्यांच्या परीने प्रयत्न करतात, पण आम्हाला त्याचा काहीच फायदा होत नाहीये ना.
आणि आता म्हणजे वाचवण्याची जी टीम आपण इथं बघू शकतोय, तुम्हाला काय म्हणताय ते? तुम्ही स्थलांतर करून देणार आहेत असं बोलताय, तर त्या- तुमचे लोक काय म्हणतायत?
हो, ते स्थलांतर करून देतील हो, पण सगळा संसार घेऊन कसं स्थलांतर व्हायचं सांगा ना तुम्ही. एक दोन माणूस होऊ शकतं, मग म्हाताऱ्या माणसांचं काय करायचं, छोट्या मुलांचं काय करायचं? आज शाळा बंद आहे हो, भलं मुलांना आम्ही घरी ठेवू हो, घरात पाणी पाहिजे, लाईट पाहिजे, ह्या पण गोष्टी पाहिजेत.
शाळा पण न- नसतील.
तुम्ही स्थलांतर कराल, तिथं दोन टायमाचं खायला द्याल, पण बाकीचं काय? सगळा संसार घेऊन तर नाही ना स्थलांतर होऊ शकत. मग स्थलांतर करणं हा उपाय, ही उपाययोजना नाही ना, कायमस्वरूपी उपाययोजना पाहिजे ना काहीतरी. मग प्रोटेक्ट वॉल तर एक वर्षात टाकली गेली पाहिजे होती की नाही त्याने? ऍटलिस्ट आमची ही तरी परिस्थिती यावर्षी आली नसती. हे दरवर्षीच आता आम्हाला सवयीचं झालेलं आहे, पण मग आम्हाला असं वाटतं प्रशासन आमची मदत नाही करत आहे.
सगळे आमची म- मजा बघतात की काही असं एक कुठेतरी म्हणजे चांगलं नाही वाटत आहे. खरं सांगायचं तर अजिबात चांगलं नाही वाटत आहे. गेल्या वर्षी इतका गोंधळ झाला म्हटलं आम्हाला अपेक्षा होती यावर्षी ऍटलिस्ट प्रोटेक्ट वॉल तरी आपल्याला मिळेल, आपलं प्रोटेक्शन होईल या पाण्यामुळे. आता तुम्ही तुम्ही स्वतः पाण्यात उभं राहून न्यूज करताय, तुमचा थोड्या वेळाचा रोल आहे, पण आम्ही तर राहतोय. आम्ही किती दिवस हे सहन करायचं, किती दिवस पाऊस चालेल, किती दिवस पाणी सोडणार आम्हाला माहित नाही. मग तेवढे दिवस आम्हाला या गोष्टी फेस करायच्यात. मग आम्ही काय दुसरं फेस करण्याव्यतिरिक्त आम्ही काय करू शकतो तुम्ही सांगा.
मुलांच्या पण शाळेचं नुकसान होत असेल.
मुलां मुलांच्या शाळेंचं होतं, आमच्या ऑफिसेसचं होतं, आम्ही वर्किंग आहोत. आमचं जर तिथं आम्ही गेलो नाही तर ते काय तुमच्याकडे पाऊस आला पाणी आलं म्हणून तुमच्या आम्ही रोजगार देतो म्हणणार नाही ना आम्हाला कोणी. नुकसान सगळीकडून आमचंच आहे ना. जनतेसाठी आता मग जनतेसाठी काहीतरी करावं ना.
आता हा त्रास आपण बघू शकतो नागरिकांचा किती आहे ह्या पाण्यामध्ये, अजून ते कसे राहणार आहे आणि अजून सुद्धा राज्य सरकार या गोष्टीमध्ये लक्ष घालते का नाही ते आपण नक्कीच बघूया. तोपर्यंत मी मृदुला नारळे, News Dotz Pune.